दरवर्षीप्रमाणे यंदाही अकोल्यात ईद उल फित्र म्हणजेच रमजानचा सण शांततेत संपन्न झाला. ईदगावर मोठ्या संख्येने मुस्लिम समाज एकत्र येऊन सामूहिक ईद नमाज अदा केली. वर्षानुवर्षे चालत असलेल्या परंपरेनुसार अकोल्यातील सर्वात मोठी ईदगाह हरिहर पेठ येथे नागरिक पोहोचले. त्याचप्रमाणे अकोल्यातील इतर ईदगाहांमध्येही नमाज अदा करण्यात आली, ज्यामध्ये अकोटफाईल, नायगाव, खदान, शिवनी आदी गावांचा समावेश आहे. यावेळी सर्वांनी देशात शांतता आणि सलोख्यासाठी प्रार्थना केली आणि एकमेकांना मिठी मारून ईदच्या शुभेच्छा दिल्या. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी नवीन कपडे परिधान करून ईदची नमाज अदा केल्यानंतर सर्वांनी एकमेकांना भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे आंबेडकर तसेच काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील यांनी सुद्धा ईदगावर हजेरी लावली आणि मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. रमजान महिन्याचे तीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ईद उल फित्र साजरा करण्यात येत असून त्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि तो शांततेत पार पाडावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अकोला पोलिसांचा चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. हरिहरपेठ ईदगाह येथे स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, एस डी एम अतिरिक्त पोलीस अधीक्षक Abhay Dongre, S C D P O Kulkarni यांच्यासह सर्व उच्चपदस्थ अधिकारी व पोलीस अधिकारी उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.